स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, S R P F राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पाच. तर मित्रांनो, कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे एकाच दहा या प्रमाणात आणि उमेदवारांना किती मार्क्स आहे, लेखीसाठी उमेदवार किती पात्र झालेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला लेखीमध्ये आता जर एवढे पडले तर तुमचं काम होऊ शकतं. तर संपूर्ण आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं विषय बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस उमेदवारांची मैदानी चाचणीतील प्राप्त गुणांच्या गुणवत्तेनुसार एकाच दहा प्रमाणात लेखी परीक्षेकरिता तयार करण्यात आलेली प्रवर्गनिहाय अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर समादेशक राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पाच दौंड आज स्थापनेवरील दोनशे तीस पदांकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस उमेदवारांच्या भरती प्रक्रियेत तर बावीस सहा दोन हजार ते चार सात दोन हजार कालावधीत शारीरिक मैदानी चाचणी घेण्यात आली आहे. तर सदरच्या सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्र-, प्रक्रियेत सन दोन हजार बावीस तेवीसमधील बघू शकता की तुम्ही एकाच दहा प्रमाणात लागणार आहे. तर त्या अनुषंगाने बघू शकता की लेखीसाठी जे उमेदवार पात्र झालेले आहेत त्यांचे परीक्षा केंद्र व दिनांक वाढवे महाआयटीच्या प्रवेशाद्वारे होणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती बघूया आपण. बघू शकता तुम्ही आता इथं एकाच दहा पण प्रमाणात कट ऑफ लागलेला आहे आणि दौंड इथं बघू शकता, दौंड राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पाच दौंड. तर एस सी बघू शकता इथं सर्वसाधारण कट ऑफ बघू शकता, ठीक आहे. तर माहिती इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही कट ऑफ कशा पद्धतीने लागला. ओ बी सी त्र्याण्णव, ई डब्ल्यू एस अडुसष्ट, तर ओपन सत्त्याण्णव असा सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे. तसेच मित्रांनो, उमेदवारांकरता सूचना पण देण्यात आलेली आहे की कट ऑफमध्ये मार्क लिस्टमध्ये ज्या ठिकाणी कट ऑफ अर्ज नमूद नाही त्या प्रवर्गाच्या समांतर सर्व प्रवर्गांमध्ये माजी सैनिक, अंशकालीन पोलीस पाल्य समांतर आरक्षणाचे उमेदवार कमी असल्याने सर्व प्रवर्गाचे वरील समांतर आरक्षणामधील सर्व उमेदवार व खुल्या प्रवर्गातील रिक्त जागेच्या एकाच दयाप्रमाणे लेखी परीक्षेसाठी संधी देण्यात आलेली आहे. तर जे समांतर आरक्षणाचे मेरिट आहे ते सर्वसाधारण मेरिटपेक्षा जास्त आहे होते. उपलब्ध उमेदवारांपैकी समांतर आरक्षणाच्या बाबतीत मेरिट लावण्याची दक्षता सामान्य प्रशासन विभागातर्फे घेण्यात आलेली आहे. तर परिपत्रकाद्वारे माहिती इथं बघू शकता कशा पद्धतीने मित्रांनो कट ऑफ इथं बघू शकता तुम्ही, ठीक आहे. ओ बी सी बघू शकता त्र्याण्णव, एस सी त्र्याण्णव, पंच्याण्णव, तर अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे सत्त्याण्णव ओ बी सी. तर मित्रांनो बघा, मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो मी, जेवढे तुम्हाला आता ग्राउंडला मार्क आहेत एस आर पी एफमध्ये ग्राउंडला जेवढे मार्क्स आहेत तेवढेच पेपरला तुम्ही पाडा मित्रांनो, तर तुमचं काम शंभर टक्के आहे. ठीक आहे. आणि बघू शकता सर्व कास्टवाईजमध्ये फक्त एक दोन मार्क दोन चार मार्क्स इकडे तिकडे होऊ शकता, परंतु ओपन वगैरे जे आहेत ओपन ओ बी सी यांना पंच्याण्णव प्लसच लागणार आहे मित्रांनो लेखीसाठी, तरच तुमचं काम तिथं होणार आहे. तर बघू शकता तुम्ही ई डब्ल्यू एस वगैरे संपूर्ण इथं माहिती देणार, कारण की मित्रांनो राज्य राखीव पोलीस बलगट, कारण की याचा जो एस आर पी एफचा कट ऑफ आहे तो शिपाई यापेक्षा जास्त लागतो मित्रांनो, त्यामुळे याला खूप टफ अभ्यास बी लागतो आणि सर्व काही लागतं मित्रांनो. जेवढं तुमचं ग्राउंड तेवढंच तुमचा पेपर पण असला पाहिजे तिथं. ठीक आहे. तर संपूर्ण कास्टावाईज इथं माहिती देण्यात आली आहे, S C S T O B C. तर जे एस सी एस टीवाले जे आहे मित्रांनो तर त्यांना समजून घ्या नव्वद पण असले तरी त्यांचं शक्यता आहे मित्रांनो, नव्वद ब्याण्णव. ठीक आहे. कारण यावर्षी खूप मित्रांनो कट ऑफ चांगले मार्क्स आहेत भरपूर विद्यार्थ्यांना, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे सर्व उमेदवारांचा. तर मित्रांनो असेच नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.